आहे. uddhav thackeray हे उल्हास बापटांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. सुप्रीम कोर्टात होणाऱ्या सुनावणी प्रकरणाची चर्चा केली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल. ज्ञानेश्वर, uddhav thackeray हे ulhas bapat यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. या भेटीमध्ये सुप्रीम कोर्टात होणाऱ्या जी काही सुनावणी होणार आहे त्या संदर्भात चर्चा केली जाणार आहे. काय अधिकची माहिती आहे?
आत्ताच्या घडीची मोठी बातमी आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे पुण्यात ulhas bapat घटनातज्ञ यांच्या घरी भेटीसाठी पोहोचले. त्यांच्यासोबत त्यांच्या परिवारातले सदस्य आपल्याला पाहायला मिळतात. रश्मी ठाकरे त्यांच्यासोबत आहेत. खासदार विनायक राऊत, रघुनाथ कुटीक हे शिवसेनेचे नेते देखील uddhav thackeray यांच्या सोबत ulhas bapat यांच्या घरी भेटीसाठी पोहोचलेले आहेत. खरं म्हणजे वेगवेगळ्या विषयांवर आज या दोन महत्वाच्या व्यक्तींमध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे, ज्यामध्ये शिवसेना पक्षामध्ये पडलेली फूट, पक्ष संघटनेचा वाद, पक्षाचं नाव आणि चिन्ह याविषयीचा वाद, आमदार अपात्रता अशा सगळ्याच अनुषंगानं या सगळ्या वेगवेगळ्या विषयांवर जी न्यायालयीन लढाई सुरू आहे या सगळ्या दरम्यान आज जी चर्चा आहे ती या बैठकीमध्ये सुरू असल्याची माहिती मिळते. आपल्याला कल्पना आहे की कायम प्रकट भूमिका जी आहे, मत व्यक्त जे आहे ते ulhas bapat यांनी अशा वेगवेगळ्या विषयांवर आतापर्यंत व्यक्त केलेलं होतं आणि आता पुढे नेमक्या ज्या वेगवेगळे टप्पे आहेत न्यायालयीन लढाईचे त्यात कशी मदत होऊ शकते, कुठले मुद्दे महत्वाचे असू शकतात. यासोबतच सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो उद्या उद्धव ठाकरेंचा शिवसंकल्प मेळावा पुण्यामध्ये पार पडणार आहे, या मेळाव्यातल्या भाषणांच्या काही मुद्द्यांवर देखील या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची अत्यंत खात्रीलायक माहिती आपल्याला मिळते आहे. सध्या या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं आपण पाहतोय जवळपास मागचे 10 ते 15 मिनिटं झाली आहेत. uddhav thackeray आणि ulhas bapat यांच्यामध्ये पुण्यातल्या उल्हास बापटांच्या निवासस्थानी बैठक सुरू आहे.
हो,
बैठक संपल्यानंतर अधिक तपशील आणखी सविस्तरपणे सांगता येईल.
धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.